मुख्यमंत्र्यांची इर्शाळवाडीला भेट, नवीन वसाहतीच्या कामांची पाहणी. दिवाळीत इर्शाळवाडी ग्रामस्थांचा नवीन घरात प्रवेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानक खालापूर तालुक्यातील इर्शाळवाडी येथील नवीन वसाहतीमध्ये येऊन कामाची पाहणी केली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी आपत्तीग्रस्तांसाठी उभारण्यात येत असलेल्या घरांची सुखसुविधांची पाहणी करत माहिती घेतली. लवकरच या घरांचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी दिली असून या कुटुंबांची दिवाळी नवीन घरात होणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. मुख्यमंत्री शिंदे अचानक आल्याने अधिकारी वर्गाची चांगलीच तारांबळ उडाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कार्ला येथील एकविरा देवीच्या दर्शनासाठी गेले होते. तेथून मुंबईकडे जाण्यासाठी निघाले असता त्यांनी आपला दौरा अचानकपणे खालापूर तालुक्यातील इर्शाळवाडी गावाचे पुनर्वसन होत असलेल्या ठिकाणांची पाहणी करण्यासाठी वळवला. मुख्यमंत्र्यांनी उभारण्यात आलेली घरे, दवाखाना, शाळा, अंगणवाडी आदी सर्व कामांची पाहणी केली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, इर्शाळवाडी ग्रामस्थांवर भयानक संकट कोसळले होते. या संकटात महाराष्ट्र सरकारने त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहून त्यांचा तुटलेला संसार नव्याने उभारण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. येणाऱ्या दिवाळीला ग्रामस्थ नव्या पुनर्वसन गावातील घरात असतील अशा पद्धतीने पुनर्वसन वसाहतीचे काम सुरू असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले.
अतिशय दुर्दैवी घटना होती. अनेक कुटुंब त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले आणि त्यावेळेस तात्काळ त्यांचा पुनर्वसनाचा विषय होता आणि पर्यायी व्यवस्थेचा विषय होता. पर्यायी व्यवस्था देखील सिडकोने चांगल्या प्रकारची केली होती आणि आता ही परमनंट जी घरं आहे म्हणून मी बघायला स्वतः आलो आहे. अतिशय चांगल्या दर्जाची घरं 44 कुटुंबांना देण्यासाठी इथे पूर्णपणे तयार आहेत. त्याचबरोबर घर म्हणजे फक्त एक घर नाही, तर त्याच्या आजूबाजूला परिसर, गाई गुरांचा गोठा, त्या ठिकाणी भाजीपाला त्यांना लावता येईल. त्याचबरोबर अंगणवाडी, बालवाडी, शाळा, समाज मंदिर, दवाखाना, प्लेग्राऊंड, गार्डन, सगळ्या सोयीसुविधा या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. मला एक समाधान आहे की झालेली घटना तर दुर्दैवी आहे, परंतु जे आता नातेवाईक जी आहेत त्यांची राहण्याची कायमस्वरूपी जी व्यवस्था आहे ती सिडकोने अतिशय चांगली उत्तम केलेली आहे आणि चांगलं पुनर्वसन आतापर्यंतच्या सर्व पुनर्वसनामधल्या सगळ्यात चांगलं पुनर्वसन आणि कायमची घरं या ठिकाणी सिडकोने दिले, त्याबद्दल सिडकोला शुभेच्छा, अभिनंदन करायला पाहिजे.
यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, चौक ग्रामपंचायतीच्या सरपंच रितू ठोंबरे, संपर्क प्रमुख विजय पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्यासह चौक ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.